खेड तालुक्यात चाकण, राजगुरुनगर आणि आळंदी नगर परिषद निवडणूक 2025साठी शांततेत मतदान झाले. मतदान केंद्रावर सुरक्षा तसेच शहरात सुरक्षेसाठी पोलीस अधिकारी व कर्मचारी तैनात होते. पालिका निवडणुकांच्या मतदान प्रक्रियेवर थोडक्यात नजर टाकूयात. चाकणला 74% मतदान, दिवसभर मतदारांच्या रांगा. चाकण नगर परिषद निवडणुकीत सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत 74.28% मतदान झाले आहे. मतदान यंत्रे बंद पडण्याचे किरकोळ एक दोन प्रकार वगळता शांतता व सुव्यवस्थेत मतदान प्रक्रिया पार पडली. दिवसभरात मतदानाची गती पाहता 75% मतदान होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. अपेक्षेप्रमाणे भरपूर मतदान झाले. मतदानाचा हा वाढलेला टक्का नेमका कुणाला तारक आणि कुणाला मारक ठरणार हे मतमोजणीनंतरच स्पष्ट होणार आहे. चाकण नगर परिषदेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीत नगरसेवक पदाच्या 3 जागा बिनविरोध आल्याने उर्वरित 22 जागांसाठी तसेच नगराध्यक्ष पदाच्या एका जागेसाठी 36 मतदान केंद्रावर मतदान झाले. सर्व मतदान केंद्रात एकूण 36 मतदान यंत्र EVM होती. महिलांसह तरुण मतदारांमध्येही उत्साह निर्माण झाल्याचे चित्र केंद्रावर दिसून येत होते. सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान सुरू ठेवण्यात आलं होतं. मात्र मतदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या मतदारांचे मतदान होईपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू ठेवण्यात आली होती. चाकण नगर परिषदेच्या 12 प्रभागातील उमेदवार व नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासाठी उभारण्यात आलेल्या मतदान केंद्रांमध्ये मंगळवारी सकाळी 7:30 वाजता मतदान सुरू झाले. सकाळपासूनच मतदानाचा वेग चांगला होता. चाकण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता दुपारी 3:30 पर्यंत 57.64% मतदान झाले होते. रात्री उशिरा पालिका प्रशासनाने दिलेल्या अंतिम आकडेवारीनुसार एकूण मतदान 74.28% एवढे झाले. यामध्ये पुरुष 12,729 मतदार व स्त्रिया 11,876 मतदार अशा एकूण 24,605 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण अंतिम टक्केवारी 74.28% एवढी नोंदवली गेली असल्याचे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. दरम्यान आळंदी नगर परिषदेस उत्साहात 75% मतदान झाले. मतमोजणी लांबल्याने उमेदवारात नाराजी पाहायला मिळत होती. खेड तालुक्यात पालिकांच्या हद्दीत मतदान केंद्रावर सुरक्षा तसेच शहरात सुरक्षेसाठी पोलीस अधिकारी व कर्मचारी तैनात होते. यामध्ये राज्य राखीव पोलीस दल, RCP, सशस्त्र पोलीस दल, होमगार्ड आदी ठेवलेले होते.
तात्याची बाईट घे.